Sudhir भाऊ, मला याच्यात युतीवरनं मला एक खरं तर आठवलं की म्हणजे उद्धव ठाकरेंच्या सेनेसोबत तुमची काही युती होती, बाळासाहेबांच्या काळात तुम्ही होतात, जेव्हा बाळासाहेब स्वतः सरकारवरती लक्ष ठेवून होते, रिमोट कंट्रोल त्यांचा असायचा, तेव्हा तुम्ही मंत्री होतात. चित्र बदलली, पक्ष वेगवेगळे झाले, म्हणजे तुम्ही शिंदेसोबतही तुम्ही काम केलंय, तुम्ही उद्धव ठाकरेंसोबतही काम केलंय. काय काय फरक जाणवला तुम्हाला?
नाही, ताटामध्ये विविध पदार्थ असतात. एक पदार्थ आपण कधीच टेस्ट करत नाही, त्याच्यातून लज्जतदार भोजन तयार होते. तसंच प्रत्येक जणाचं एक व्यक्तिमत्व आहे, त्याचं एक स्वतःचं वैशिष्ट्य आहे. प्रत्येक जण गुणदोषासहित स्वीकारायचा असतो. आता उद्धवजी हे तर मुख्यमंत्री नव्हतेच आम्ही असताना, त्यामुळे उद्धवजींसोबत प्रशासनाचा कधी संबंध आला नाही.
प्रशासनाचं काम नाही ना.
हां, Eknath शिंदेसोबत आला. आता मग Eknath Shinde साहेबांचा एक गुण खूप आवडायचा की त्यांचा इतका प्रचंड विश्वास आपल्या सहकारी आमदार आणि मंत्र्यांवर असायचा की तुम्ही एखादं निवेदन घेऊन गेलेत तर आम्ही त्यांच्या PAंना सांगायचो की प्रस्ताव मागवायचा आहे, PA लिहायचा, प्रस्ताव मागवायचा आहे, म्हणजे प्रस्ताव सादर करावा आणि सही करायची. म्हणजे एक तर अनुभव मग Eknath शिंदेंचा नवीन नवीन आमच्या एका आमदारांनी सांगितलं की त्या आमदाराला नगरविकासचे काही विकास निधी, वैशिष्ट्यपूर्ण निधी हवा होता. पत्र तर त्यांनी 22 कोटीचं केलं. त्याला भीती वाटत होती एकाच वेळी 22 कोटी कशी मिळतील. तो घाबरत घाबरत म्हणाला, साहेब पत्र तर 22चं आहे, एक माझ्या मतदारसंघ थोडा मागे आहे, मग एक 10 कोटी देता येईल तर बघा. ते म्हणाले 10 कोटी का,
<laughs>
22 कोटी रुपये मंजूर केले. एक दिलदार व्यक्तिमत्व होतं. उद्धवजींचा तसा अनुभव फारसा आला नाही.
नाही, पण राजकीय अनुभव, तुम्ही राजकीय दृष्ट्या त्यांच्यात काम.
हा, नाही, राजकीय दृष्टिकोनातून व्यक्तिगत स्तरावर एक गोष्ट मात्र मी अनुभवली की ते व्यक्तिगत जेव्हा त्यांच्या घरी आपण गेलो तर अतिशय आदरातिथ्य करायचे. व्यक्तिगत स्तरावर ते अतिशय प्रेमाने वागतात, हा अनुभव मी घेतला आहे. मुख्यमंत्री असताना एकदा मी सह्याद्रीमध्ये भेटायला गेलो तर ते चिप्स होते त्यांच्याकडे रोस्टेड, पण ते ऑइली खात नाही माझ्या माहिती, तर ते हे चिप्स खायला दिले.
हो. अच्छा.
मग ओडोमासचा एक स्प्रे निघाला होता, तर ते ओडोमासचा स्प्रे हे केला, म्हणजे इथं थोडे मच्छर वाटतात, स्प्रे हे करून दिला.
हां.
आता मुख्यमंत्री आहे, तर व्यक्तिगत संपर्कात त्यांचा मी हा अतिशय साधेपणा आणि नम्रपणा अनुभव आहे. पण आता राजकीय याच्यामध्ये जेव्हा अनुभवतो तेव्हा खूप असं वाटतं की खूप अंतर झालं आता.
Zee 24 Taas.